आज आपण जाणार आहोत. तर नीरा नदीच्या ज्या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये माऊलींचे प्रस्थान होते त्या ठिकाणा हेच ठिकाणावरून सातारा जिल्ह्यामध्ये माऊलींचे आगमन होते. तर हेच ठिका ठिकाणी किंवा याच ठिकाणी आज आपण निरास्नान माऊलींना जे घातले जाते त्या ठिकाणी आपण आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणार आहोत. आज आपल्यासोबत दुसरे माऊली म्हणजेच सौरभ शिंदे देखील आपल्यासोबत आज आपल्यासोबत असणार आहेत. तर संपूर्ण निरास्नानाचा व्हिडिओ आपण नक्की पहा.
रामकृष्ण हरी माऊली सर्वांना. तर आज आपण सातारा जिल्ह्यातील व पुणे जिल्ह्याच्या सीमेवरती असणाऱ्या नीरा नदीच्या या ठिकाणी येऊन पोचलेलो आहे. तर आपण पाहू शकता की अतिशय उत्स्फूर्त अशी भाविकांची गर्दी, त्याचप्रमाणे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीच्या सोहळ्यामध्ये प्रत्येक टप्प्यामध्ये माऊलींच्या प्रवासामध्ये अनेक विविध टप्पे आणि विशेष महत्त्वाचे असे टप्पे असतात. तर आज विशेष असा एक महत्त्वाचा टप्पा आणि प्राचीन परंपरा आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर माऊली नीरा या गावच्या या ठिकाणचा विसावा संपवून नीरा नदीचा असणारा जुन्या पुलावरून माऊलीचा रथ आता आपल्यासमोर माऊलींची अश्व आणि वारकरी व भक्त भाविकांच्या तसेच पोलीस प्रशासन यांच्या वतीने माऊलींच्या पालखीचे पालखी सोहळ्याचे जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. तर याच ठिकाणी स्वागत होत असतानाच नीरा नदीच्या पवित्र जलामध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी यांच्या चरणांना व पादुकांना या ठिकाणी स्नान घालण्यात येते. ही प्राचीन परंपरा पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर आपल्यासमोर श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या रथाचे आगमन होत आहे. तर सातारा जिल्ह्याच्या बाजू बाजूला असलेल्या श्री दत्त घाट या ठिकाणी माऊलींच्या पादुकांना जलस अभिषेक किंवा जलस्नान करण्यात येते. तर आता प्रशासनाची पूर्ण तयारी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बघू शकता की थोड्याच वेळामध्ये माऊलींचा रथ पुढे घेऊन या ठिकाणी माऊलींच्या चांदीच्या पालखीत असणाऱ्या माऊलींना बाहेर काढून निरास्नानासाठी प्रथमच बाहेर काढण्यात येते आणि माऊलींना निरास्नान घालण्यात येते. या ठिकाणी माऊली माऊलीच्या जयघोषामध्ये माऊलींना निरास्नान घालण्यात येते. ही अनेक वर्षांची व प्राचीन परंपरा आहे. हीच परंपरा पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहे. आयुष्याच्या अनेक वर्षामध्ये आपण या ठिकाणी मी कधीच आलो नव्हतो, मात्र आज पहिल्यांदाच या ठिकाणी ही प्राचीन परंपरा पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. याची देही याची डोळा पायी सुवर्णक्षण असे असणारी वाक्यरचना मला पूर्ण जमली नाही, मात्र अतिशय सुंदर अशी ही वाक्यरचना अस आहे. तर हे आपण पाहू शकता की आता मात्र माऊलींना रथातून बाहेर काढून पाहू शकता की आता संपूर्ण तयारी होऊन माऊलींना आता निरास्नानासाठी आता माऊलींना रथामधून बाहेर काढलेले आहे आणि आता पोलीस प्रशासनाच्या मदतीने गर्दी बाजूला सरकवून या ठिकाणी माऊलींना स्नान घालण्यासाठी विश्वस्त मंडळी या ठिकाणाहून घेऊन चाललेले आहे. माऊली माऊलीच्या जयघोषामध्ये अनेक भाविक आणि आणि असाच सुवर्ण क्षण टिपण्यासाठी अनेक भाविक तडफडत असतात. तर आता आपण पाहू शकता की थो या ठिकाणी दत्तघाटावरती माऊली येऊन पोहोचलेले आहे.
काही क्षणामध्येच आपल्याला हा सुवर्ण क्षण पाहण्याचा योग येणार आहे. तर बघू शकता आपण समोरच या ठिकाणी येऊन माऊली थांबलेले आहेत आणि त्या माऊलींच्या पादुकांना काही क्षणामध्येच माऊलींना स्नान सुरू झालेले आहे. तर आपण हे बघू शकता. प्राचीन अशी असलेली परंपरा काही क्षणामध्ये संपन्न होऊन माऊलींना पुन्हा चांदीच्या पालखीमध्ये आणि रथामध्ये ठेवून विश्वस्त मंडळी पुन्हा सातारा जिल्ह्यात प्रवेश करतात आणि राजकीय सामाजिक क्षेत्रातील मंडळी देखील माऊलींच्या स्वागतासाठी उपस्थित असतात. त्याचप्रमाणे माऊली आजचा मुक्काम लोणंद या ठिकाणी थांबणार आहे. या ठिकाणी मानाच्या दिंड्या असतात, त्या लोकांना देखील या ठिकाणी निरास्नान झाल्यानंतर माऊलींचे दर्शन दिले जाते. त्यानंतर माऊलींचा रथ पुढे लोणंदकडे मुक्कामासाठी मार्गस्थ होतो. अलोट अशी असणारी ही गर्दी पाहून मन मात्र भारावून जाते. रामकृष्ण हरी मंडळी, हा व्हिडिओ आपला कसा वाटला हे देखील मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास रामकृष्ण हरी नक्की लिहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयासह. तर रामकृष्ण हरी माऊली आपल्यासमोर माऊली लोणंदकडे मार्गस्थ होत आहेत.